नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर स्वयंपाकाची पूर्वतयारी म्हणजे एक महिन्याचा स्वयंपाक करायचा असेल तर त्यासाठी काय काय तयारी करून ठेवलं, काय काय नियोजन करून ठेवलं तर ते अगदी सोयीचं जाणार आहे हे आपण बघणार आहोत. म्हणजे या सगळ्याची ना लाईव्ह सिरीज मी केली होती, एपिसोडिक लाईव्ह सिरीज केली होती 12 एपिसोडची. तर बऱ्याच जणींच्या कमेंट होत्या की आम्ही काम करतो, जॉब करतो, वर्किंग आहेत, त्यामुळे आम्हाला लाईव्ह बघणं शक्य होत नाही, तर तू एक रेग्युलर रेसिपी व्हिडिओ कर. सो या सगळ्या माझ्या बहिणींसाठी, तायांसाठी, आयांसाठी, काकूंसाठी की ज्यांना लाईव्ह खरंच बघणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी ही मस्त एक महिन्याचं तुम्ही स्वयंपाकाची पूर्वतयारी करू कसं शकतो त्याबद्दल. आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकीसरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? madhurasrecipeclub.com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. चला, म्हणजे स्वयंपाकाची पूर्वतयारीच्या सगळ्या टिप्स आपण बघूच यात, पण ॲज युजल प्रत्येक टिप्सच्या व्हिडिओ आपण एक बोनस टिप बघतोय. तर या व्हिडिओच्या पण शेवटी तुमच्या आवडीची आणि माझ्या जिव्हाळ्याची बोनस टिप आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रोजच्या स्वयंपाकातला अविभाज्य घटक म्हणजे लसूण. आता लसूण सोलायचं म्हटलं ना की नाकी नऊ येतं, तर अगदी सोप्या पद्धतीने लसूण कसा सोलायचा ते बघूयात. सगळ्यात सोपी जी मेथड आहे जी मला प्रचंड आवडते म्हणजे लसूणचा अख्खा गड्डा मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचा, झाकण लावायचं आणि जेमतेम 20 सेकंद मायक्रोवेव्ह करायचं. 30 सेकंद पण नाही, 30 सेकंदपर्यंत जायची गरज नाही, 20 सेकंदातच तो छान फुलतो. चला 20 सेकंद झाले. चला आता ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह नाही त्यांनी काय करायचं, असा लसूण खुपसून घ्यायचा सुरीत किंवा चमच्यात, करपवायचा नाहीये, गॅसवर फक्त हलकासा गरम करून घ्यायचा. बेसिकली त्याला उष्णता लागली पाहिजे. काय होतं ना, लसूणमध्ये ना ओलावा असतो, जेव्हा त्याला उष्णता लागते तेव्हा आतल्या ओलाव्याचं पाणी होतं, पाण्याचं बाष्पीभवन व्हायला जागा लागते, त्यामुळे ते जे साल आहे ते पटकन निघतं. हे बघा, फार असे श्रम घ्यावे लागत नाहीत. हा आहे आपला मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेला लसूण, अगदी पटकन साल निघतंय, काहीच कष्ट घ्यावे नाही लागत. चला हा झाला आता मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेला लसूण. आता हा जो आपण गॅसवर उष्णता दिली आहे त्याला तोही बघूया.
गरम आहे अजून. हे बघा, अगदी सहज साल पूर्ण निघून येतं लसूणचं, कमी त्रासात. चला आता 2 गड्ड्या लसूण इथे सोलून झालेला आहे. हा स्टोअर कसा करायचा? शक्यतो एखादी वाटी घ्यायची आणि त्यामध्ये हा लसूण ठेवायचा आणि यावर आहे ना एखादी डिश ठेवायची आणि फ्रीजमध्ये हे ठेवू शकता. असं हे ट्राईड आणि टेस्टेड आहे. तुम्ही विचार करत असाल किंवा विचारात पडला असाल की असं का स्टोअर करायचं. असं स्टोअर केलं ना की एकतर तिथे हवा हलकीशी खेळती राहते लसणाच्या वाटीत, वरनं हलकं झाकण ठेवलं तर, आणि लसूण 1 ते 1.5 महिना असा निवडलेला सोललेला छान टिकतो. हेच तुम्ही जर हवा बंद गच्च डब्यात किंवा बरणीत भरलं ना तर त्याला काय होतं, आतमध्ये मॉइश्चर किंवा आर्द्रता मिळते आणि मग त्याला मुळं उगवायला सुरुवात होते. ते टाळण्यासाठी हे असं वाटीत ठेवा, त्यावर हलकंसं अलगद झाकण ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवा. 1-1.5 महिना मस्त टिकतं. चला आता भाजलेला शेंगदाण्याचा कूट हा तर लागतोच आपल्याला महिनाभर. मग काय करायचं, तुम्हाला कितपत लागतात महिनाभरासाठी तितका अंदाज घ्यायचा. आता इथे मी 1 किलो शेंगदाण्याचा कूट दर महिन्यासाठी करून ठेवते. 3 किलोचा केला तर 3-4 महिने जातो, 1 किलोचा केला तर 1 महिना जातो. सो हे शेंगदाणे घ्यायचे. जर काही खराब शेंगदाणा त्यामध्ये दिसला, टरफल दिसला तर ते काढायचं. शेंगदाणे भाजताना शक्यतो अशी आहे ना लोखंडाची कढई घ्यायची. लोखंडाच्या कढईमध्ये एकसारखे खरपूस शेंगदाणे भाजले जातात आणि निगुतीने भाजायचे, मध्यम आचेवर एकसारखे ढवळत खरपूस असे भाजून घ्यायचे. चला शेंगदाणे बघा अगदी खरपूस भाजून झाले. लोखंडाच्या कढईत भाजल्यामुळे ना एकतर ते एकसारखे भाजले जातात आणि रंगही सुरेख येतो. आता हे भाजलेले शेंगदाणे थंड करायचे. थंड करण्यासाठी ना शक्यतो असं चाळणीत काढते. काय होतं ना मग गरम हवा आहे ती सगळ्या बाजूने बाहेर यायला मदत होते. चला आता इथे ना हे शेंगदाणे छान असे हलकेसे थंड झाले. एखादी कापडी बॅग घ्यायची, सुती बॅग, यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे. आता तुम्हाला टरफल ठेवायला चालत असेल तर ठेवा, पण मी शक्यतो काढून घेते. हे असं केलं की टरफल पटकन. चला शेंगदाणे पिशवीत छान भरडून झाले की याचं टरफल अगदी सोप्या पद्धतीने कसं काढायचं, असा एक झाऱ्या घ्यायचा आणि हे शेंगदाण्यापासून टरफल अगदी सोप्या पद्धतीने वेगळे होतात.
चला, इथे शेंगदाणे आहेत ना, छान खमंग खरपूस असे भाजून झालेत. टरफलं पण त्यातली वेगळी केलेली आहेत. काय कमाल दिसतात हे शेंगदाणे. आता याचा कूट तयार करूयात. कूट करताना खूप सारे शेंगदाणे नका घालू, म्हणजे गच्च मिक्सरभर नका घालू, कारण शेंगदाण्यांना फिरायला स्कोप मिळाला पाहिजे. आणि शक्यतो हे जे असं सगळ्यात मोठा जार असतो ना, हा कूट करण्यासाठी वापरायचा. मोठं भांडं वापरा, आईस पेस शेंगदाणे फिरायला जागा मिळते. आणि एकसारखं फिरवत नका राहू, एकसारखं फिरवलं तर त्यातलं तेल सुटेल आणि पीनट बटर होईल, कूट नाही होणार. पल्स करत करत फक्त एक 7-8 पल्समध्ये कूट तयार होतो. काय छान सुवास दरवळतो ह्या ताज्या कुटाचा. आता तुम्हाला कितपत बारीक करायचं आहे, कितपत जाड करायचं आहे, सो ही कन्सिस्टन्सी माझ्यासाठी अगदी योग्य आहे. प्रवाळ पण नाही आहे आणि खूप असं जाडजूड पण नाही आहे, भरड. आता मसाले तर आपल्याला लागतात, तर महिनाभरासाठी काय काय आपण करून ठेवू शकतो. तर धनेपूड लागते बऱ्यापैकी. तर मी काय करते, 200 ग्राम अख्खे धणे त्याची पूड तयार करून ठेवते. ही मला 100 ग्रामची केली तर 1 महिना टिकते, 200 ग्राम केली तर एक साधारण 1.5 ते 2 महिने व्यवस्थित जाते. सो मुद्दा मी आज हे सगळं रॉ ठेवलं आहे की साधारण तुम्हाला प्रमाण पण लक्षात यावं यासाठी. 200 ग्राम अख्खे धणे घेते. यात काड्या असल्या तरी त्यामध्ये फ्लेवर असतो, त्यामुळे नाही काढला तरी काही हरकत नाही. धणे अजिबात करपवायचे नाही आहेत, मध्यम आचेवर एकसारखे ढवळत एक 7-8 मिनिटं फक्त भाजायचे. त्यातून छान असा हलकासा सुवास आला, हलकासा रंग बदलला की गॅस बंद करायचा. हे भाजणं का गरजेचं आहे? भाजण्यामुळे काय होतं, त्यातलं जर आर्द्रता असेल ती कमी होते आणि धनेपूड मिक्सरमध्ये ग्राइंड करण्यासाठी खूप मदत होते. त्यामुळे हे हलकेसे खुटखुटीत करून घेणं गरजेचं आहे. चला, धने हलके भाजून झालेत. हे बघा, मंद असा छान सुवास दरवळतोय आणि रंगही बघा हलकासा तांबूस यायला सुरुवात झाली आहे. आता गॅस बंद करते. धने, अख्खे धने आता हलकेसे थंड होण्यासाठी ठेवूया. धने थंड झाले, आता धनेपूड तयार करूयात. शक्यतो हे चटणीचंच पॉट घ्यायचं, याच्यामध्ये मसाले ना छान बारीक होतात, दळले छान जातात. चला आता धनेपूड काढून घेऊयात. अशी एखादी काचेची बरणी घ्यायची, काचेची नसेल स्टीलची घेतली तरी काही हरकत नाही.
चला आता याच प्रकारे सगळी धनेपूड करून ठेवूया. चला आता जिरेपूड करूयात. 100 ग्रॅम जिरं मला 1-1.5 महिना छान टिकतं, एखाद महिना पण नाही, बरेच दिवस जातं, कारण जिरा आपण काही फार वापरत नाही. सो 100 ग्रॅम अख्खे जिरे घेतलेत आणि हे देखील आपल्याला हलके भाजून घ्यायचे गरम गरम. चला आता जिरे देखील खमंग असे भाजून झालेत, छान सुवास दरवळतोय आणि हलकासा रंग बदलला, खूप करपूस नाही करायचं. तर जिरे हलके थंड करून घेऊया. चला आता हे भाजलेलं जिरं थंड झालं, आता याची पूड तयार करूया. चला आता हे पण मिक्सरला एकदम बारीक दळून घेऊ. चला आता हे भाजलेलं जिरपूड पण, वाह काय सुरेख रंग आलाय, वा वा वा. धनेपूड जिरेपूड झाले, मुद्दाम उघडा ठेवलात कारण हलक्याशा गरम आहेत, त्यामुळे ते जरा त्याची गरम वाफ गेली की मग झाकण लावणार आहे. पुढचा महत्त्वाचा घटक तो म्हणजे रवा. आपण उपमा करतो, शिरा करतो, तर रवा तर लागतोच. आता हा मी 1 किलो रवा घेते, बारीक रवा आहे हा. हा देखील साधारण 2 महिने छान जातो आम्हाला 1 किलो रवा. आता रवा अगदी मंद आचेवर भाजायचा आणि भाजताना 1 चमचाभर साजूक तूप घालायचं, म्हणजे रव्याला कुबट असा वास येत नाही आणि तो भाजलाही छान जातो. आता हा एकसारखा ढवळत मंद आचेवर भाजून घ्यायचा, रंग अजिबात बदलला नाही पाहिजे. रवा असा भाजून थंड झाल्यावर बरणीत ठेवला ना की त्याला जाळी, आळी, कीड असं काहीच लागत नाही, पोरकीड, म्हणून शक्यतो भाजून ठेवायचा. आणि आपला मुख्य म्हणजे वेळही वाचतो. अर्धा कच्चा रवा भाजून ठेवला की फक्त थोडासा त्याला गरम केला की मग पदार्थही पटकन करायला मदत होते. चला इथे 1 किलो रवा छान भाजून झालाय, छान असा बदामी रंगावर भाजला गेला एकसारखा. खूप रंग बदलायचा नाही, काळपट नाही करायचा, एकसारखा असा बदामी भाजला गेला पाहिजे. आता हा भाजलेला रवा पूर्णपणे थंड करून घेऊया. रवा थंड झाला की अशा एखाद्या बरणीत किंवा डब्यात काढून ठेवा. पीठ पेरलेल्या भाज्या आपण करतोच की नाही, पीठ पेरलेली ढोबळी, पीठ पेरलेला कोबी, पालक, तर या भाज्यांसाठी बेसन भाजलेलं लागतं. सो बेसन भाजून ठेवलं की बरं पडतं. इथे पाव किलो बेसन घेते मी. पाव किलो बेसन मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचं. आता महिन्यातून हार्डली 1 2-3 वेळा पीठ पेरलेल्या भाज्या होत असतील तर पाव किलो बेसन पुरेसं होतं महिनाभरापर्यंत. बेसनही मस्त असं खमंग खरपूस भाजून झालंय, छान असा एकसारखा बदामी रंग आलेला आहे.
आता हे भाजलेलं बेसन पूर्ण थंड करून घ्यायचं. चला आता हे भाजलेलं बेसन पूर्ण थंड झालंय, डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवूयात. पूर्ण थंड झाल्यावरच डब्यात किंवा बरणीत भरा. आता पूर्वतयारीतला पुढचा महत्त्वाचा भाग किंवा घटक म्हणजे ओल्या नारळाचा चव. आता हा चव फ्रीजमध्ये तयार करून ठेवला तर एक आठवडा टिकतो, पण डब्यामध्ये भरून डीप फ्रीझरला जर ठेवला तर महिनाभर मस्त टिकतो. चला आता हा बघा, हा एक महिना झाला फ्रीझरमध्ये मी ठेवलेला चव आहे. करताना पांढरा शुभ्र भाग एके ठिकाणी आणि पाठीचा भाग सेपरेट काढून ठेवते. आता तुमच्या सगळ्यांची तक्रार आहे प्लास्टिकचा डबा का वापरते. हे एकमेव खोबऱ्याचे किंवा डीप फ्रीझरचे डबे माझ्याकडे आहेत, ते प्लास्टिकचे आहेत. त्याचं कारण तुम्हाला सांगते, स्टील डीप फ्रीझरमध्ये ठेवणं फिजिबल नाही होत. काचेचं काही वस्तू ठेवली तर त्याला तडे जातात, त्यामुळे डीप फ्रीझरमध्ये ह्या वस्तू स्टोअर करण्यासाठी काय ऑप्शन असू शकतो प्लास्टिक सोडून? झिपलॉकची बॅग किंवा प्लास्टिक सोडून कमेंट करून नक्की कळवा. लिंबू बाजारातून आणलं ना की आपल्याला सवय असते, घ्यायचं फ्रीजच्या दरवाजात टाकून द्यायचं. त्याने लिंबू सुकं होतं, कोरडं होतं किंवा डागाळतं किंवा सडून जातं. महिनाभरासाठी लिंबू स्टोअर करण्यासाठी ओलसर सुती कापड घ्यायचं, लिंबू ठेवायचे आणि त्याची चारही बाजूने घडी घालून घ्यायची आणि हा घडी घातल्यानंतर ही लिंबाची तयार बॅग फ्रीजमध्ये ठेवायची. ट्राईड आणि टेस्टेड आहे. या पद्धतीने तुम्ही लिंब स्टोअर केली तर 1.5 ते 2 महिने छान टिकतात. 1 महिना तर सोडा, असेच मस्त पिवळे धम्मक राहतात, अजिबात कोरडे नाही पडत, मलूल नाही पडत, कोमेजत नाही, मस्त टिकतात. फक्त मध्ये मध्ये वाटलं की रुमालाचा ओलावा कमी झालाय तर थोडं त्यावर पाणी शिंपडायचं. तर पुढचा महत्त्वाचा घटक म्हणजे आलं लसूण पेस्ट. तर जितका लसूण घेतलाय त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आलं. झाकण लावायचं. पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं. एक थेंब देखील पाणी नका वापरू. पाणी नाही वापरलं ना तर ही पेस्ट अगदी महिना काय 2-2 महिने छान टिकते. हे बघा, आणि ही अशी वाटून झाली की शक्यतो काचेच्या लहानशा बरणीत ठेवा, म्हणजे मग ती एकतर दर्शनी राहते, दिसते आणि वापरली जाते. चला आणखी म्हणजे महिना अखेरीस किंवा आधेमध्ये पण अशा बरण्यामध्ये ना थोडं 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 वस्तू राहतात, खाद्यपदार्थ राहतात.
ते काढायचे, बरणी किंवा डबा जे काही असेल तर स्वच्छ धुवायचा, कोरडा करायचा, मगच तो रिफिल करायचा. रिफिल करताना ताजा पदार्थ खाली ठेवायचा आणि जो जुना आहे तो त्याच्यावर घालायचा. म्हणजे जुनं आहे ते पटकन वापरलं जातं आणि ताजं आणलेलं खाली जातं. तर बघा, बघता बघता आपण एवढ्या सगळ्या टिप्स आपण आज बघितल्या, ज्यामध्ये लसूण पटकन कसा सोलायचा, पटकन कसा निवडायचा, त्याची आलं लसूण पेस्ट महिनाभर टिकणारी कशी करायची, लिंब महिनाभर कशी स्टोअर करायची, धणे जिरे पूड, भाजलेल्या दाण्याचा कूट, रवा, बेसन, केवढी तयारी बघितली. पण यासोबतच मसाले देखील आपण तयार करून ठेवू शकतो, ज्याच्यामध्ये सुक्या भाजीचा मसाला आणि गोळी वाटण म्हणजे ओलं वाटण. तर हे दोनही वाटणं महिनोन महिने टिकतात. रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली, वाटण बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल. सुक्या भाजीचा मसाला तर मी अगदी 7-8 वर्षांपूर्वीच पोस्ट केलेला आहे. वाटण पण 7-8 वर्षांपूर्वी पोस्ट केले आहे. जुन्या रेसिपी आहेत, नवीन आहे, जाऊन नक्की चेक करा. आता सगळ्यात शेवटी माझ्या जिव्हाळ्याचं आणि तुमच्या आवडीचं. घरामध्ये जेव्हा आपण काम करतो, अशी तयारी करतो, प्रिपरेशन करतो, भले तुम्ही गृहिणी असा, वर्किंग असा किंवा एंटरप्रेन्योर असा, मला काय वाटतं ना, सगळी कामं सगळ्यावर ओढून ताणून घ्यायची अजिबात गरज नाही. मदतनीस जर मावशी असतील तर त्यांना ही कामं अलोकेट करा, त्यांना एक प्लॅनर तयार करून द्या आणि त्याप्रमाणे त्या याची सगळी अशी तयारी करून घेऊ शकतात. मदतनीस मावशी नसतील तर घरातली आपली मंडळी घ्या, त्यांना मदतीला लावा. आता खूप जणींच्या तक्रारी असतात की स्वतःहून कोणी मदतीला येत नाही, स्वतःहून नाही येत तर नाही येत ना, तुम्ही मागू तर शकता मदत, घ्यायचं, समोर नेऊन ठेवायचं आणि करा म्हणायचं. काय ना, म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स हे महिलांसाठी आहे ना एक मिथ आहे. काय गरज आहे ना हे सगळं असं करून छान सागरसंगीत करून, आवड असेल तर जरूर करा, आवड असेल तर जोपासा, पण ओढाताण होत असेल तर करायचं म्हणून नका करू. कोणीही हे छान केलं म्हणून न तुम्हाला भारत भूषण देणारे, भारतरत्न देणारे, न कोणी तुम्हाला पद्मश्री देणारे आणि <laughs> कुठलाच पुरस्कार मिळणार नाहीये. त्यामुळे निवांत राहा, निवांतपणे करा, कोणाचीही मदत मागण्यासाठी लाजू नका. कोणी स्वतःहून मदतीला तयार नसेल तर घरच्या मंडळींना कामाला लावायची सवय ठेवा आणि ती जोपासा. कशी वाटली बोनस टिप कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच छान छान टिप्स सकट. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.